तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठल्या गावचे आहात आणि तुम्ही आज पंचायत समिती कंधारला कशासाठी आलात?
माझं नाव शरद भगवान सोनकांबळे, अ, आम मुक्काम पोस्ट रुई, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. आम्ही आता पंचायत समितीमध्ये अशा कारणासाठी आलो होतो की आमच्या मागच्या दोन वर्षापासून आमच्या गावामध्ये ग्रामसभा झाली नाही आहे. त्याबाबत आता निवेदन साहेबांना दिलेलं आहे की ग्राम
ग्रामसभा झाली नसल्यामुळे काय गोष्टी गावामध्ये काय होत आहेत?
गावामध्ये जे क- बा- कामं चालू आहेत ते योग्य पद्धतीचे कामं चालू नाही आहेत आणि जे आता कुठले कामं चालू आहेत, काय चालू आहे, आम्हाला हे माहिती नाही आता.
बरं, साहेबांशी या संदर्भात बोलणं झाले का?
हा, साहेबांशी झालं न- साहेबांशी बोलणं झालं नाही. अर्ज दिले आम्ही, आता बोलायचंय साहेबांशी.
बरं, काय निवेदन, काय मागण्या काय होत्या तुमच्या?
मागण्या काय नाही की आमच्या गावामध्ये ग्रामसभा झाली नाही, तात्काळ ग्रामसभा झाली पाहिजे. आणि परत जे काही कामं आहेत ते जे आता नाली झालेली आहे त्या नालीवर अ, गज न वापरता तिथं स्लॅब पडलेला आहे, स्लॅब वगैरे असे दलित वस्तीचे काही कामं आहेत ते कामं झाले नाहीत योग्य, म्हणून घेण्यात आलं.
या सगळ्या गोष्टी झाल्या नाही तर दुसरं काय तुम्ही
आम्ही उपोषणाला थांबू, आमरण उपोषणाला वगैरे करू शकतो.
या निवेदनामध्ये तुम्ही ते सगळं नमूद केलं?
हो, केलेलं आहे.